पतीच निधन, दिरासोबत अनैतिक संबंध, चार मुलं प्रेमात ठरत होती अडसर, तिघांना नदीत बुडवून आईनेच मारले. उत्तर प्रदेशातील औरैया जिल्ह्यातील फाफुंड येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील केशमपूर गावात एक कुटुंब वास्तव्यास. कुटुंबात पती पत्नी आणि पतीचा लहान भाऊ म्हणजे दीर. महिलेचे नाव प्रियंका. प्रियंकाचा आपल्या पतीसोबत काही दिवसापूर्वी विवाह झालेला होता. मुलगा प्रियंकाचा सुखाने संसार सुरू होता. संसार बहरला, चार फुले उमटली, चार मुलं झाली. 9 वर्षीय मोठा मुलगा बेटा सोनू, 8 वर्षीय मुलगा तिला, 6 वर्षीय माधव, 5 वर्षीय आदित्य. चारही मुले सुखाने संसार सुरू होता. पती शेतात काम करायचा. गावातच थोडीफार वडिलोपार्जित शेती. पती आणि त्यांचा भाऊ शेती करायचा. त्यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. प्रियंका घर आणि मुलं सांभाळायची. संघ काही आनंदात सुरू होतं. अचानक 2023च्या सुरुवातीला म्हणजे आजपासून 1.5 वर्षापूर्वी प्रियंकाच्या पतीचे अपघाताचानक निधन झाले. पतीच्या निधनामुळे पत्नी प्रियंका आणि मुलं वाऱ्यावर आली. प्रियंका ने घराची आणि मुलाची जबाबदारी स्वीकारली आणि कुटुंबाचा गाडा ओढू लागली. दीर देखील शेतात काम करायचा. धीराने देखील वहिनी आणि मुलांचा सांभाळून घेतलं. कुटुंबाचा गाडा परत हळूहळू रस्त्यावर येऊ लागला. विधवा प्रियंका मुलाच्या संगोपनात राहायची आणि धीर आपल्या कामात. सगळं काही परत सुरळीत सुरू झालं. 27 जून 2024, वार गुरुवार, वेळ सकाळची. धीर आपल्या कामानिमित्त शेतातून निघून गेला. त्यानंतर काही वेळाने प्रियंका आपल्या चारही मुलांना घेऊन केशमपूर गावातून काही अंतरावर असणाऱ्या सेंगूर नदीजवळ गेली. त्यानंतर काही वेळाने सगळ्यात मोठा 8 वर्षीय मुलगा सोनू गावात धावत धावत आला. तो प्रचंड घाबरलेला रडत होता. गावकऱ्यांनी त्याला घाबरलेल्या आणि रडत असताना पाहिलं. त्याला विचारलं, काय झालं? सोनूने धक्कादायक सांगितलं. त्यांनी सांगितलं की त्याचे तिघा भाऊ पाण्यात बुडाले. गावकऱ्यांनी हे ऐकताच नदीकडे धाव घेतली. काहींनी माहिती फुफुंद पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी देखील 3 मुलं बुडाल्याची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. गावकरी पोहोचले. नदीकाठीच प्रियंका उभी होती. गावकऱ्यांनी बघितलं नदीत मुलं बुडाली असल्याचं. काही गावकऱ्यांनी नदीत उड्या टाकल्या मुलांना वाचवण्यासाठी. तेवढ्यात पोलीस पथक पोहोचलं. गावकऱ्यांनी काही वेळात शोधलं आणि मुलं काही सापडली नाही. त्यानंतर काही वेळाने तिघ मुलांचे मृतदेह नदीत तरंगत वर आले. पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढले. गावात शोक पसरला. तिघ अल्पवयीन मुलांचा बुडून मृत्यू झाल्याने सगळे शोक व्यक्त करत होते. गाव हादरलं. त्यानंतर पोलिसांना मृतदेह पाण्याबाहेर काढले. पाण्याबाहेर काढताच पोलिसांना धक्कादायक दृश्य दिसले. तिघ मृत मुलांच्या तोंडातून फेस येत होता. पोलिसांनी काही क्षण दचकले. त्यानंतर पोलिसांनी मुलाची ओळख पटवली. प्रियंका आणि गावकऱ्यांनी मृत मुलांची नावं सांगितली. ओळख पटली. पोलिसांना सगळ्यात मोठा प्रश्न पडला की मयत तिघ मुलांच्या तोंडातून फेस का येत आहे? पाण्यात बुडाल्यानंतर तोंडातून फेस येणार नाही. तिघांना पोलिसांना संशय आला. तेवढ्यात मयत मुलाचा मोठा भाऊ सोनूकडे पोलिसांनी विचारपूस केली. त्याला विश्वासात घेतलं. त्याने धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. सोनूने सांगितलं की त्याचा आईनेच म्हणजे प्रियंकाने तिला, माधव आणि आदित्य या तिघांना नदीत फेकले. पोलीस आणि गावकऱ्यांना धसकाच बसला. जन्मदात्या आईनेच आपल्या मुलांना मारण्यासाठी नदीत फेकले. पोलिसांनी लागलीच घटनास्थळावरून आईला ताब्यात घेतले. सर्व हकीकत समजतात प्रियंका मगरीचे आसू काढू लागली. त्यानंतर प्रियंकाने मुलांची हत्या केल्याचं कबूल केलं. सगळेच हादरले. प्रियंकाने सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. प्रियंका आपल्या चार मुलांसह आणि दिरासह फुफूनमधील केशवनगर केशरगाव यात राहायची. पतीचे 1.5 वर्षापूर्वी निधन झाले होत. चार मुलं कुटुंबाचा गाडा कसं चालणार ही चिंता प्रियंकाला होतीच. त्यातच प्रियंकाला एक दीर होता. प्रियंका धीरासह राहायची. धीराने देखील हळूहळू वहिनीला सहारा देत जवळीक निर्माण केली. प्रियंका विधवा झालेलीच होती. तिला देखील आधाराची गरज होती. यातूनच दोघात घरातच अनैतिक संबंध सुरू झाले. दोघांचा सूत जुळत होता. 1.5 वर्ष सगळं व्यवस्थित सुरू होतं. त्यानंतर मात्र धीराला भावाची चार मुलं पोसणे जीवावर येऊ लागले. दुसऱ्यांचे मुलं आपण का वागवायचे त्याला वाटू लागले.
यावरून धीर आणि वहिनी प्रियंका यांच्यात वाद होऊ लागले. धीर नेहमी प्रियंकाला मुलांना सोडून दे, मग आपण आनंदात राहू असं म्हणायचा. सुरुवातीला 2-4 महिने प्रियंका मुलांना घेऊन माहेरी निघून गेली होती. मात्र नंतर धीराने प्रियसी वहिनी प्रियंकाला बोलवून घेतले. अनेकदा प्रियंकाला समजावले. मुलं अडसर ठरत असल्याचं सांगून शेवटी प्रियंकाला तयार केले. जन्मदाती आईच वैरागी होत गेली. तिने देखील धीराच्या प्रेमात आंधळी होऊन मुलांना ठार करण्याचा कट रचला. चारही मुलांचा मारण्यासाठी योजना आखली. 27 जून 2024 रोजी गुरुवारी सकाळी धीर आणि प्रियंका चारही मुलांना विष पाजलं. त्यानंतर धीर शेतात कामावर निघून गेला आणि वेळाने धीर चढायच्या प्रियंका चारही मुलांना घेऊन नदीकाठी गेली. तिने आजूबाजूला बघितलं, कोणीच नसल्याचं शहानिशा केली. प्रियंकाने एक एक करून 3 मुलांना खोल पाण्यात फेकलं. तिला माधव आणि आदित्य यांना नदीत फेकलं. मोठा मुलगा सोनूला नदीत फेकताच तो की सोनूने कसाबसा जीव वाचवत तेथून पळ काढला. पळ काढून तो थेट रडत रडत गावात पोहोचला. सोनूने भाऊ नदीत बुडाल्याची माहिती दिली. मात्र आधी तो घाबरला असल्याने आईनेच मुलांना मारल्याची माहिती देऊ शकला नाही. त्यानंतर जेव्हा पोलीस आणि गावकऱ्यांनी तिघ मुलांचे मृतदेह बाहेर काढले, तोंडातून फेस आला, तेव्हा सोनूने आईची करतूत सांगितली आणि आईचं भांडं फोडलं. पोलिसांनी जन्मदात्या आईलाच 3 मुलांच्या हत्येप्रकरणी अटक केली. 8 वर्षीय मुलगा, तिला 6 वर्षीय माधव, 5 वर्षीय आदित्य हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी आई प्रियंकाला अटक केली आहे.